तर मित्रांनो, तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही आज बघू शकता तुम्ही इकडं कशा प्रकारे मोकळा वातावरणसुद्धा झालेलं आहे मित्रांनो. पाऊस येत आहे पण पाऊस पण चालू आहे आणि पाणी पण चालू आहे. तर तुमच्याकडे कशा प्रकारे वातावरण आहे मित्रांनो ते मित्रांनो कमेंट करून नक्की मित्रांनो आम्हाला कळवा. आम्ही बोलतो आहे नाशिक जिल्ह्यामधून मित्रांनो आणि सटाणा तालुका मित्रांनो. या याकडे मित्रांनो कशा प्रकारे मित्रांनो वातावरण मस्त मोकळंसुद्धा झालेलं आहे आणि परंतु मित्रांनो पाऊस पडू शकत असं नाही मित्रांनो. अजून दोन तीन दिवस मित्रांनो पाऊस बंद राहणार आहे मित्रांनो. पाऊस चालू बंद होणार आहे मित्रांनो, असं नाही बुवा, पण ऊन तर मित्रांनो पडू शकतं. तर तुम्ही बघू शकता इकडे आज पूर्ण मित्रांनो ढगा वातावरण म्हणजे असं ढगा कापूससारखं मित्रांनो वातावरणसुद्धा झालेलं आहे. आणि तुमच्याकडं मित्रांनो असं वातावरण आहे का कशा प्रकारे मला कमेंट नक्की मित्रांनो करा. एक कमेंट तर तुम्ही नक्की करून मला कळवा की तुमच्याकडं कशा प्रकारे वातावरण आहे मित्रांनो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका मित्रांनो, कारण की तुम्हाला जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन वगैरे येते मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही नक्की मित्रांनो एकदा कमेंट करा. पूर्ण हिरवगार मित्रांनो वातावरण झालं आहे मित्रांनो. तर तर भरपूर गावाला मित्रांनो पाऊस तर कमीच पडलेला आहे. तर कोणत्या कोणत्या गावाला मित्रांनो पाऊस कमी पडलेला आहे ते मित्रांनो नक्की मित्रांनो कमेंट करून सुद्धा सांगा तुम्ही. आणि पुर भरपूर असं गाव आहेत की ते असं नदी वगैरे वाहून गेले आहे. तर आमच्याकडं सुद्धा हे नदी वगैरे मोसम नदी तर भर सर्वांना माहीत आहे वाटतं. तर ती नदीला भरपूर मित्रांनो पूरसुद्धा गेला. तर तुमच्याकडं कोणती नदी आहे तिला पूर गेला की नाही मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, कारण की तुमचा भाऊ तुम्हा तुमच्यासाठी असंच डेली मित्रांनो व्हिडिओ आपले अपलोड होतात मित्रांनो, तुमच्यापर्यंत डेली व्हिडिओ येतात मित्रांनो. तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो तुमच्याकडं पीक वगैरे कशा प्रकारे आहेत मित्रांनो. तुमच्याकडं कोणी मका कोणी सोयाबीन वगैरे टाकलेलं आहे. तर आम्ही मित्रांनो बाजरी आणि इकडं कोथिंबीर टाकलेलं आहे. तर तुमच्याकडे मित्रांनो कशा प्रकारे वातावरण आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर आजचा तुम्ही ऊन तर बघू शकता कशा प्रकारे ऊनसुद्धा पडलेलं आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. चला इतकाच, बाय मित्रांनो व्हिडिओ.